पिंपोडे बुद्रुक जिल्हा परिषद गटात अमित चव्हाण यांची जोरदार मोर्चेबांधणी. पिंपोडे बुद्रुक जिल्हा परिषद गटात भाजपचे पश्चिम महाराष्ट्र निवडणूक सहसमन्वयक अमित चव्हाण यांनी गाठीभेटींचा दौरा सुरू केला असून, कार्यकर्त्यांशी संवाद साधत संघटन बळकट करण्यावर भर दिला आहे. या माध्यमातून त्यांनी आगामी जिल्हा परिषद निवडणुकीसाठी प्रभावी मोर्चेबांधणीला सुरुवात केली आहे. चव्हाण यांच्या कार्यकर्त्यांच्या मते, या गटात त्यांच्या बाजूने पोषक वातावरण निर्माण झाले असून त्यांना स्थानिक स्तरावर चांगला पाठिंबा मिळत आहे. उत्कृष्ट संघटन कौशल्य, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच पक्षातील प्रमुख नेत्यांशी असलेले सशक्त संपर्क आणि नुकत्याच झालेल्या सह्याद्री बँकेतील यशस्वी कामगिरी यामुळे अमित चव्हाण यांची ओळख एक प्रभावी आणि कार्यक्षम नेते म्हणून होत आहे. गावागावात असणारा त्यांचा घनिष्ठ जनसंपर्क आणि सक्रिय कार्यपद्धती यामुळे पिंपोडे बुद्रुक गटातून जिल्हा परिषद निवडणुकीत अमित चव्हाण हे प्रमुख दावेदार ठरण्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे.